नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तिळाचे लाडू. हे बघा, मी दोन वाटी तीळ घेतलेले आहे आणि दोन वाटी गूळ घेतलेला आहे खिसलेला. आधी आपण हे तीळ भाजून घेणार आहोत. हे बघा, आपले हल हलकेसे तीळ भाजून झालेले आहेत. तुम्हाला आवाज येत असेल तडतड होण्याचा, जास्त भाजायचे नाही, हलके भाजून झालेले आहेत आपले तीळ. आपले तीळ थंडे होईपर्यंत आपण पाक करून घेऊया. मी यामध्ये एक चमचा तूप आणि एक चमचा पाणी घातलेला आहे. यामध्ये गूळ घालूया. गूळ लो लो फ्लेमवरच पातळ करून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर केल्यानं जळून जातो. तुमचा अंधार पडला. हे बघा, असा पातळ होत चाललेला आहे आपला पाक, अजून तयार झालेला नाहीये. आपला पाक तयार झालेला आहे की नाही आपण चेक करूया. पाकामध्ये आपण तीळ घालून घेतलेले आहेत. आता पटकन पाण्याच्या ओलाव्यानं आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत, नाही तर लवकर गार होते ते. पाण्याच्या हाताने असं हलकं हलकं पटपट बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. बघू शकता, गरम असतात ते, म्हणून थोडं पाण्याचा हात घ्यायचा आहे आपल्याला.
बरं झालं देवी मला साथ दिली रे बाबा. अतिशय लवकर बनतात आणि खूप सोपे आहेत बनवायला, तुम्ही बघू शकता. आणि ज्यामध्ये आपण हे गूळ मिक्स करतो तेव्हा ही कढई खाली उतरवायची नाही आहे, गॅसवरच ठेवायची आहे, नाहीतर ते लवकर थंड होतात. थंड होऊ नये म्हणून त्याच्यावरच ठेवायची आहे, गॅस बंद करून. आपले तिळाचे लाडू तयार आहेत. अगदी कमी वेळात लवकरात लवकर होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसे वाटले तिळाचे लाडू मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि नक्की ट्राय करा. हे बघा किती सुंदर झालेले आहेत आपले तिळाचे लाडू आणि खूप खूप छान. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट करून सांगायला विसरू नका लाडू कसे झालेत ते. बघा मी तुम्हाला फोडून दाखवते लाडू. हे बघा किती छान झालेला आहे आपला लाडू.